आर पी आय रायगड जिल्हा अध्यक्ष माननीय नरेंद्रभाई गायकवाड यांच्या आदेशानुसार व कोकण कार्याध्यक्ष माननीय राहुलजी डालिमकर यांच्या मार्गदर्शनाने कर्जतमधील रिक्त पदे भरण्यात आली. दिनांक सतरा ऑगस्ट रोजी कर्जत बुद्धनगर येथील कर्जत तालुका प्रभारी अध्यक्ष माननीय मनोज गायकवाड यांनी मीटिंगचे आयोजन करून कर्जत प्रभारी अध्यक्ष माननीय मनोज गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली रिक्त पदे भरण्यात आली. कर्जत तालुका सचिवपदी राजू गायकवाड व महिला तालुका अध्यक्ष सुरेखा कांबळे, महिला तालुका सचिवपदी मीना काकडे, कर्जत तालुका उपाध्यक्ष रवींद्र गायकवाड, किशोर जाधव, सुभाष पवार यांची निवड करण्यात आली. तालुका संघटकपदी अशोक गायकवाड, विजय जाधव यांची निवड करण्यात आली. तसेच कर्जत तालुका युवक अध्यक्ष माननीय अमर जाधव यांनी युवकांमध्ये नवीन बदल घडवून कर्जत तालुका युवक प्रसिद्ध प्रमुख पदी पत्रकार गौतम जगन्नाथ जाधव, तर कर्जत तालुका युवक अध्यक्षपदी उमेद गायकवाड, शेलू वॉर्ड युवक अध्यक्षपदी मयूर सोनावणे, तर उमरोली पंचायत समिती वॉर्ड अध्यक्षपदी अजिंक्य हिरे यांची निवड करण्यात आली.